हॅलो फ्रेंड्स, मी लता LTB किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज दिवाळीसाठी आपण भावनगरी शेव बनवत आहोत. त्यासाठी मी अर्धा किलो डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर चला तर सुरुवात करूया. मी हा अर्धा कप रिफाईंड ऑइल घेतलेले आहे. यातच आपल्याला अर्धा कप पाणी घ्यायचे आहे. पाणी आपल्याला चांगले फेटून घ्यायचे आहे. तेल आणि पाणी हे ते फेटून घ्यायचे आहे. याचे टेक्स्चर बदलेपर्यंत आपल्याला फेटायचे आहे. याला 1 ते 2 मिनिट लागतील आपल्याला फेटण्यासाठी. हे चांगले फेटून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, असे आपले क्रीमी टेक्स्चर होईपर्यंत आपल्याला फेटायचे आहे. बघू शकता आपण, अशा प्रकारे आपल्याला फेटून घ्यायचे. तर बघा तर फ्रेंड्स, आता आपण आपलं टेक्स्चर क्रीमी झालेले आहे तेल आणि पाण्याचे. तर आता आपण हे अर्धा किलो पीठ घेतलेले आहे. त्यामध्ये आपल्याला ओवा क्रश करून घालायचा आहे. मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा हाताने क्रश करून घ्यायचा आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये पाव चमचा, अर्धा चमच्याला कमी, थोडेसे कमी मी बेकिंग सोडा घेतलेला आहे. अर्धा चमचा मी बेकिंग पावडर घेतलेली आहे. आता हे ड्राय इन्ग्रेडियंट्स आपण मिक्स करून घेऊया. चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करायचे आहे की जेणेकरून आपला सोडा आणि बेकिंग पावडर यामध्ये मिक्स हवे. आता आपण हे जे मिश्रण तयार केलं होतं क्रीमी टेक्स्चरचं, त्यामध्ये घालून घेऊया.
आणि चमच्याने आपण मिक्स करून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, आपले पीठ पण तयार झालेले आहे. सोरा पण घेतलेला आहे. यामध्ये थोडेसे तेल घालून घ्यायचे आहे. तेल सगळ्या बाजूने आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे, लावून घ्यायचे आहे. अशा सोऱ्याला लावले की आपली शेव पटकन बाहेर येते. अशा प्रकारे आपल्याला सोऱ्याला तेल लावून घ्यायचे आहे. आता हे बॅटर तर बघा तर फ्रेंड्स, मी दुसरी गोळी टाकून बघितली तर ती पटकन वर आलेली आहे. तर याचा अर्थ आपले तेल तापलेले आहे. तर चला तर शेव पाडून घेऊया. अशा प्रकारे आपण कडेकडेला शेव टाकत टाकत जाऊन मध्ये आणायची आहे आणि तोडून घ्यायची आहे. अशा प्रकारे बघू शकता आपण, अशा प्रकारे मी शेव घातलेली आहे. आता याला मिनिटभर तळून देऊया. ती थोडीशी घट्ट झाली की मग आपण तिला उलटवूया. तोपर्यंत उलटवायचे नाही.
तर बघा तर फ्रेंड्स, मी हिला उलटवते आणि जोपर्यंत बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायची आहे. यातले तेलातले बुडबुडे कमी झाले म्हणजे आपली शेव परफेक्ट तळलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायची आहे. असे उलटवत पलटवत आपण तिला तळून घेऊया. आता हिला आपण काढूया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी शेव तयार एक करणं झालेला आहे. आता दुसरा वाला घालून घेऊया. तर बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपली भावनगरी शेव बनलेली आहे. खूप छानशी बनलेली आहे. बघू शकता आपण अशा प्रकारची मी भावनगरी शेव बनवलेली आहे, तोडूनही दाखवलेली आहे. तर बघू शकता आपण अशा प्रकारे मी तोडून दाखवते. अशी खुसखुशीत आणि तोंडात सॉफ्ट लागणारी अशी शेव मी बनवून तयार केलेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे LTB kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि भावनगरी शेव बनवताना खास करून त्याला.